पद्मशाली सखी संगम यांच्यातर्फे सन्मान सोहळा आम्ही आयोजित करीत आहोत. पद्मशाली समाजातील जे विद्यार्थी 10वी व 12वीच्या परीक्षेत 80%हून जास्त गुणांनी पास झालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही हा सन्मान सोहळा करत आहोत. आपल्या पाल्याला जे 80% गुण मिळालेले आहेत त्याचा आम्ही कौतुक करणार आहोत. त्यासाठी आपण आपल्या पाल्याचे गुणपत्रिका, त्याचं झेरॉक्स आम्हाला पाठवायचं आहे आणि त्या गुणपत्रिकेवर पत्ता, नाव आणि आपला व्हॉट्सअप नंबरचा मोबाईल नंबर पण आम्हाला द्यायचा आहे. या विद्यार्थ्यांना आम्ही लॉगबुक देऊन त्यांचा सन्मान करणार आहोत. ही गुणपत्रिका आणून देण्यासाठी मी आपल्याला ठिकाण सांगते आहे. वर्षा रबर स्टॅम्प, साईबाबा मंदिर पाठीमागे, Bhadravati Peth, Sargam tea and cold drinks, Paskanti Lonche यांच्यासमोर, दत्तनगर, सौ ममता नितीन मुदगुंडी, MS 187, नवीन विडी घरकुल, कुंभारी. यांचा फोन नंबर आहे 9175988940. नरेंद्र एस यंगल, राहणार 102 अ 46, भवानीपेठ, घोंगडे वस्ती. त्यांचा मोबाईल नंबर आहे 9881363722. ओमकृष्ण फायनान्स, पोशम्मा देवी चौक, जुना विडी घरकुल, 8623998907. या ठिकाणी आपण आपली गुणपत्रिका आणून द्यायची आहे. फोन किंवा व्हॉट्सअप आपण करायचा नाही आहे. आज फक्त झेरॉक्स प्रत ज्या विद्यार्थ्यांची आम्हाला प्राप्त होईल त्याच विद्यार्थ्यांना आम्ही सन्मान देणार आहोत. लॉगबुकच्या रूपाने आम्ही त्यांचा सत्कार करणार आहोत, अशी माहिती श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष गौरीशंकर कोंडा यांनी दिलेली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.